धर्मनिरपेक्ष समाजवादी विचारांची गरज अधोरेखित. गडहिंग्लज येथे राष्ट्र सेवा दलाच्या जिल्हा संवाद बैठकीत कार्यकर्त्यांची ठाम भूमिका. तरुणांना जोडण्यासाठी समविचारी संघटनांनी एकत्र येण्याचे आवाहन.
गडहिंग्लज येथील साधना हायस्कूलमध्ये राष्ट्रसेवा दल कोल्हापूर जिल्हा संवाद बैठक पार पडली. या बैठकीत धर्माधिष्ठित राजकीय प्रवाहांना रोखण्यासाठी आणि भारतीय संविधानाच्या संरक्षणासाठी राष्ट्रसेवा दलाचं कार्य अधिक गतिमान करणं गरजेचं आहे, अशी ठाम भूमिका मांडण्यात आली. बाबा नदाफ, जिल्हाध्यक्ष रावसाहेब आलासे, अनिल होगाडे, धनंजय धोत्रे आणि अरविंद बारदेसकर यासारख्या नेत्यांनी आपल्या मनोगतातून सांगितलं की आजच्या परिस्थितीत धर्माच्या नावावर दंगली घडवून तरुणांची माथी भडकवण्याचं काम काही संघटना करतायत. यामुळे तरुणांना राष्ट्रसेवा दलाशी जोडून घेणं ही काळाची गरज आहे. समाजवादी, आंबेडकरवादी, अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि राष्ट्रसेवा दल या समविचारी संघटनांनी एकत्र येऊन सामाजिक जागृतीसाठी आणि संविधानाच्या रक्षणासाठी संयुक्तपणे लढा उभारावा, असं आवाहन यावेळी करण्यात आलं. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर ज्ञानराजा चिघळीकर होते. त्यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. PD Patil यांनी आभार मानले. यावेळी सेवानिवृत्तीबद्दल शिवाजीराव होडगे यांचा आणि मानद डॉक्टरेट मिळाल्याबद्दल प्राचार्य साताप्पा कांबळे यांचा राष्ट्रसेवा दलाच्या वतीनं सन्मान करण्यात आला. बैठकीला राजन पेडणेकर, बाळेश नाईक, ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, उज्ज्वला दळवी, उर्मिला कदम, आप्पासाहेब कमलाकर, सुरेश थरकार, बाळासाहेब मुल्ला, गणपतराव पाटोळे, सुकन्या देवार्डे, सुमती सावंत, ईश्वर दावणे, सुरेश दास यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या संवाद बैठकीत 11 जून रोजी कुरुंदवाड इथं होणाऱ्या जिल्हा मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचा निर्णय घेण्यात आला. राष्ट्र सेवा दलाचं कार्य अधिक प्रभावी करण्याचा निर्धार उपस्थित कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.